त्या दाटून आलेल्या मेघाप्रमाणे दाटून आलेला माझा रसिक मायबाप आहे. भात कापणी चालू आहे, झोडाझोडी चालू आहे ना, हा तरी पण काल पाऊस पडला, आज माझ्या बाबांची कृपा आहे पाऊस नाही पडला, तरी पण एवढी लोक आलेली आहेत. या लोककलेवरचं आणि या शाहिरावरचं प्रेम आहे. आपणा सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आपल्या चरणावरती एक विनंती ठेवतो आहे. काय म्हणतोय बघा. तोडून या टाकली सनाळ, कपाळी लिवल नाही, पाचवी पूजाया सार आलं, सटवाई पूजेला नाही, तरी दिस अंधारला दिसा माझी आगर, कधीतरी देवा माझ्या देवावानी वागर, दिसा उजाडला कर अंधार तू केला, अंधारात जीव कोंडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला. म्हणून काय म्हणतोय बघा, उजळून आली सारी रात, भरला तुझा दरबार, ओवाळी तो मंगल दिनिया, भक्ती भावाने तुमचा दास, दैवत मानन आलो तुझ्या चरणा, आशिष द्यावार करतो ही वंदना. कला हीच माय माझी, बाप तुम्हा हो मानिले. कला हीच माय माझी, बाप तुम्हा हो मानिले. स्वीकारावी मानवंदना. आज रंगणा, आज रंगणा देवा, आज रंगणा. सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा विधाता, सकल गुणांचा अधिपती, माझा विघ्न हरता बाप्पा गणराया, हिंदवी स्वराज्य संस्थापक, मराठी अस्मितेचा मानबिंदू राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर धर्मरक्षक राजे छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्या मातेच्या उदरात जन्मास आलं ती माझी राजमाता आई जिजाऊ, संविधानाचे जनक, शिक्षणाचे जनक आई सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, संविधानाचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या चरणी मानवंदना करून परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या माझ्या कोकणच्या पवित्र आणि पुण्यवंत अशा भूमीमध्ये आज मला माझी कला सादर करण्याची संधी दिली साई मित्र मंडळ आणि महिला मंडळ चांदोर गोताडवाडी. लोकशाहीर, लोककलावंत, कोकण कलारत्न पुरस्कार प्राप्त शाहीर दत्ताजी गराटे निर्मित ही माझी शाखा साई कृपा नाच मंडळ शाखा चांदोर आणि माझ्या सर्व मंडळाचा, माझ्या जमलेल्या कलाप्रेमी रसिकांना शाहिरी मानाचा मुजरा. या ठिकाणी या गावची ग्रामदेवता आई नवलाई पावराई, सोमेश्वर आणि माझे साईनाथ यांच्या चरणी वंदन करून ही रंगदेवता, माझी ग्रामदेवता, माझं कुलस्वामिनी आई महालक्ष्मी माता यांच्या चरणी वंदन करून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. या ठिकाणी या जमलेल्या गर्दीमध्ये आज दर्दी लोक उपस्थित आहेत. ख्यातनाम शाहीर, आमच्या वडिलांचे मित्र आणि प्रतिस्पर्धी शाहीर म्हणून ज्यांनी या शक्तितुरामध्ये मान मिळवला असे गणपतजी मांडवकर, त्याचप्रमाणे शाहीर सुनील वीर, विनायक कुंभार, दीपक फडसे, नितेश ठीक आणि माझ्या वडिलांचे शिष्य, माझे गुरुबंधू तुरेवाले शाहीर रुपेश दादा रेवाळे या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या गर्दीमध्ये माझा मित्र महेश खाके, त्याचप्रमाणे स्वप्नील दादा शिंदे उपस्थित आहेत. सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. आज या ठिकाणी साऊंडसाठी सुंदर अशी साथ देत आहेत आमचे साऊंडवाले तुषार गुरव आणि रवी ठीक यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे माझ्या वडिलांचे अजून एक शिष्य या पट्ट्यामध्ये आहेत, चंदूदादा कोलगे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि खरोखर ही लोक कोकणची लोककला लोकांच्या मनामनामध्ये, लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. माझे सर्व युट्यूबर्स, माझा नामदेव दादा मोरे असेल, माझा कॉलेजचा फ्रेंड, माझा कॉलेजचा मित्र नामदेव मोरे, त्याचप्रमाणे dipak chaughule नाखरे गावचे सुपुत्र आहेत, त्याचप्रमाणे सुजित दादा शिंदे नाखरेकर, या सर्वांचं योगदान आहे या कलाकाराच्या पाठीमागं. हा जो कलाकार घडलाय या सर्व युट्यूबवाले माझे मित्र आहेत त्यांच्यामुळे घडलेला आहे. त्याचप्रमाणे गोडबोले दादा आहेत, या सर्वांना शाहीर मानाचा मुजरा करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो आहे.